सर्वात आधी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपल्या चॅनलवरती 100 सबस्क्रायबर झालेले आहेत, त्यासाठी सुद्धा तुमचे खूप खूप आभार. समोर पण असेच सपोर्ट करत राहा. जर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर करून घ्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत कांदे भजे. तर कांदे भजे बनवण्यासाठी मी ते कांदे, मिरच्या व कोथिंबीर छान अशी कापून घेतलेली आहे आणि त्यानंतर बेसन घेतलेली आहे व त्याचबरोबर आता आपल्याला एक वाटा घ्यायचा आहे आणि त्या वाट्यामध्ये आपल्याला ही कांदे टाकून घ्यायचे आहे. बघू शकता कांदे तुम्हाला असे स्लायसेसमध्ये कापून घ्यायचे आहे, उभे उभे कांदे कापायचे आहे. या प्रकारे बारीक बारीक आणि थोडे उभे कापायचे आहे. आणि त्यानंतर मिरच्या टाकून घेतलेल्या आहे व कोथिंबीर पण टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये हा जिरा व ओवा टाकायचा आहे. जिरा ओवा टाकलेली आहे मी आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला हा चवीनुसार टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशीच हळदी पावडर टाकायची आहे. हळदी पावडर टाकल्यानंतर आता आपण या सर्वांना छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता या प्रकारे असं छान मिक्स करून घेऊया. ज्या कांद्याच्या पाती आहेत त्या छान अशा अलग अलग झालेल्या पाहिजे. या प्रकारे छान असं मिक्स करून घ्या. बघू शकता या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये आपल्याला थोडा बेसन टाकायचं आहे. बेसन टाकायचं आहे. बेसन थोडा थोडा करून टाकून घेऊया आपण. बेसन टाकूया, त्याला छान असं मिक्स करून घेऊया. आणखीन आपल्याला याच्यामध्ये थोडं बेसन टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी टाकायचं आहे. पाणी टाकूनसुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे पाणी एका वेळीस खूप सारा नका टाकू, थोडं थोडं पाणी टाकून असं मिक्स करून घ्या. बघू शकता या प्रकारे असं थोडं थोडं पाणी टाकूनच मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसंच तांदळाचं पीठ टाकूया. तांदळाचं पीठ आपल्याला अगदी थोडंसं टाकायचं आहे, याच्यामुळे भजी ही क्रिस्पी बनणार. तर आता आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, त्याला पण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून आणखीन त्याला छान प्रकारे असं मिक्स करून घेऊया. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडा बेकिंग सोडा टाकायचा आहे. बेकिंग सोडा थोडासाच टाकावं. बघू शकता या प्रकारे थोडासाच बेकिंग सोडा टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता, तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये भजे सोडूया. बघू शकता या प्रकारे हाताने आपल्याला असे भजे सोडून घ्यायचे आहे तेलामध्ये. भजे सोडण्याआधी तेल छान असं गरम होऊ द्या, म्हणजे भजे कुरकुरीत होणार. बघू शकता सर्व भजे सोडून झालेले आहेत आणि आता काही वेळानंतर बघू शकता या भज्यांचा कलर चेंज होत आहे. याच प्रकारे आपल्याला अलटून पलटून हे दोन्ही बाजूने भजे छान शिजवून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघा भजे छान असे शिजलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटात काढून घेऊया. त्याआधी बघा भजे छान असे क्रिस्पी झालेले आहेत. बघू शकता एक्स्ट्रा ऑइल पण नाही आहे याच्यामध्ये आणि भजे छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे भजे खायला खूपच छान आणि testy लागतात, खूप कुरकुरीत बनतात. हे तुम्ही दह्याच्या कढीसोबत पण खाऊ शकता, खूपच testy लागतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.